नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल. मला माहिती आहे या निकालाला आता चौदा तासांपेक्षा कमी वेळ राहिलेला आहे. सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल आणि साधारण नऊ दहा वाजल्याच्या सुमारास ट्रेंड यायला सुरुवात होईल. त्यामुळे आज जे मी विश्लेषण करणार आहे ते महत्त्वाचं आहे. मी जे मुद्दे मांडणार आहे त्याचं प्रतिबिंब उद्याच्या निकालात पडतं की नाही याविषयी मलाही उत्सुकता आहे, तुम्हालाही असायला हवी. याचं कारण काही महत्त्वाचे मुद्दे या विधानसभा निवडणुकीमध्ये पणाला लागलेले आहेत. नेहमीप्रमाणे मतदानाची दुसरी फेरी संपल्यावर बिहार विधानसभा निवडणूक निकालाचे एक्झिट पोल्स आलेले आहेत आणि बहुसंख्य एक्झिट पोल्सनी एन डी ए विजयी घोडदौड करणार असं दाखवलेलं आहे. जनता दल युनायटेड, भाजप आणि इतर पक्षांची युती जी आहे ती तेजस्वी यादव आणि राहुल गांधी आणि इतरांच्या महागठबंधनपेक्षा पुढे आहे असं बहुसंख्य एक्झिट पोल सांगतात. अगदी ताजा जो एक्झिट पोल आहे ॲक्सिस माय इंडियाचा, तो असं सांगतो की अटीतटीची झुंज आहे, दोन्ही आघाड्यांमध्ये पंधरा ते वीस जागांचा फरक राहील, पण एन डी एच पुढे आहे. म्हणजे एक एक्झिट पोल सोडला जो महागठबंधनला विजय मिळेल असं सांगतोय, बाकी सर्वच्या सर्व exit poll N D A जिंकणार, भाजप प्रणित आघाडी जिंकणार, नितीश कुमार जिंकणार असं सांगत आहेत. हां, आता या एक्झिट पोलवर किती विश्वास ठेवायचा हे मी तुम्हाला पूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे. एक्झिट पोल धादांत खोटा ठरू शकतो, चुकू शकतो आणि हल्ली एक्झिट पोल हे कावळ्याच्या छत्र्यासारखे उगवलेले आहेत, त्यामुळे त्यांची विश्वासार्हता कमी झालेली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये किंवा हरियाणाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक्झिट पोल पूर्णपणे चुकलेले आपण बघितलं आहे. त्यामुळे बिहार विधानसभा निवडणुकीचे एक्झिट पोल बरोबर येतील असं म्हणायला माझं मन काही धजावत नाही. पण महत्त्वाचे मुद्दे काय त्या निवडणुकीत याची चर्चा आपण करू शकतो.
मी सुरुवातीला तुम्हाला दोन हजार वीसच्या निवडणुकीत काय झालं हे सांगणार आहे, कारण त्या तुलनेमध्ये या निवडणुकीत काय होणार आहे हे तपासणं खूप मनोरंजक ठरणार आहे. लक्षात घ्या, दोन हजार वीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एन डी ए आणि महागठबंधन म्हणजे नितीश कुमार यांची आघाडी, भाजपची आघाडी, जे डी यूची आघाडी आणि तेजस्वी यादव राहुल गांधींची आघाडी याच्यामध्ये अटीतटीची झुंज झाली होती. तुम्हाला लक्षात असेल, पण मी काही आकडे देतोय, नीट लक्षात ठेवा. या निवडणुकीमध्ये एवढी चुरस होती की एन डी एला विजय मिळाला असला तरी मतांमध्ये फारसा फरक नव्हता. एन डी एला सदतीस पूर्णांक सव्वीस टक्के मतं मिळाली होती आणि महागठबंधनला सदतीस पूर्णांक तेवीस टक्के मतं पडली होती. बघा, एन डी एला सत्ता सदतीस पूर्णांक सव्वीस टक्के मतं पडली होती आणि महागठबंधनला सदतीस पूर्णांक तेवीस टक्के फरक मतं पडली होती. म्हणजे फरक किती छोटा होता हे तुमच्या लक्षात येईल. एन डी एला लक्षात घ्या, एक कोटी सत्तावन्न लाख एक हजार दोनशे सव्वीस मतं पडली होती एन डी एला, एक कोटी सत्तावन्न लाख एक हजार दोनशे सव्वीस आणि महागठबंधनला एक कोटी छप्पन्न लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न. म्हणजे दोन्ही आघाड्यांमधला मतांचा फरक हा केवळ बारा हजार सातशे अडुसष्ट मतांचा होता. केवळ बारा हजार सातशे अडुसष्ट मतांनी तेजस्वी यादव यांची आघाडी पराभूत झाली होती आणि तेवढ्याच मतांनी नितीश कुमार यांची आघाडी जिंकली होती. यावेळेला असं म्हटलं जात आहे की एवढी चुरस या निवडणुकीत नाहीये. अटीतटीचा सामना गेल्या वेळेप्रमाणे होईल की नाही हे सांगता येत नाही. आणि यावेळच्या निवडणुकीमध्ये एक नवा खेळाडू उतरलाय, तो म्हणजे प्रशांत किशोर यांचा जनसुराज्य पक्ष. जनसुराज्य पक्ष काय कामगिरी करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जनसुराज्य पक्ष कुणाची मतं खाणार याविषयी उत्सुकता आहे. एक्झिट पोलमध्ये असं दिसतंय की जनसुराज्य पक्षाला अपेक्षेप्रमाणे सात आठ टक्के मतं मिळतील अशी शक्यता नाही. एक्झिट पोल असं दाखवतायत की चार टक्के मतं जनसुराज्य पक्षाला फार फार तर मिळतील. आणि अनेक एक्झिट पोलच्या मताप्रमाणे प्रशांत किशोर यांच्या पदरात शून्य जागा पडू शकतात किंवा एक किंवा दोनच जागा पडू शकतात. प्रशांत किशोर यांनी आधीच जाहीर केलेलं आहे की या निवडणुकीत आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही तरी सुद्धा मी बिहारमधून कुठेही जाणार नाही, मी ताबडतोब कामाला लागीन. या जनसुराज्य पक्षाचं काम प्रशांत किशोर यांनी दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तेवीसला सुरू केलं. त्यांनी गावोगावी पदयात्रा काढली, आपले मुद्दे लोकांच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न केला, पण या निवडणुकीत तरी त्यांना अपेक्षित यश मिळताना दिसत नाहीये. ते पुढेही काम करत राहणार आहे. एका निवडणुकीने ते निराश होणार नाहीयेत. मुद्दा असा आहे, मग या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय? जर ही चुरशीची नसेल एवढी गेल्या निवडणुकीप्रमाणे, तर या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय आहे? या निवडणुकीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य हे आहे की महिलांचं मतदान. लक्षात घ्या, आजपर्यंतच्या निवडणुकांच्या इतिहासामध्ये बिहारमध्ये महिलांचं मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणावर कधीही झालं नव्हतं, कधी एकदाही झालं नव्हतं. महिला बाहेर पडतात, महिला नितीश कुमारांना मत देतात हे आपल्याला माहिती आहे. दोन हजार दहाला ते दिसलं होतं, दोन हजार पंधराला दिसलं, दोन हजार वीसला दिसलं. महिला आणि नितीश कुमार यांच्यामध्ये एक नातं निर्माण झालेलं आहे आणि महिला मतदार महिला मतदार नितीश कुमारांच्या पारड्यामध्ये मतं टाकतात, हे प्रत्येक निवडणुकीत दिसलंय. पण या निवडणुकीमध्ये एवढं प्रचंड मतदान झालेलं आहे की कधी नव्हे एवढ्या महिला बाहेर पडलेल्या आहेत. लक्षात घ्या, महिला मतदार मतदारांनी जे मतदान केलं आहे त्यांची संख्या एकाहत्तर टक्के आहे आणि ओव्हरऑल बिहारमध्ये पुरुष मतदार बासष्ट टक्के मतदारांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे महिला मतदार आणि पुरुष मतदार एकाहत्तर टक्के आणि बासष्ट टक्के, नऊ टक्क्यांचा फरक आहे. पुरुषांपेक्षा अधिक नऊ टक्के महिलांनी मतदान केलेलं आहे. फक्त पाटलीपुत्र रिजन हा एवढा एकच रिजन आहे जिथे पुरुषांनी महिलांपेक्षा अधिक मतदान केलेलं आहे. बिहारच्या या निवडणुकीमध्ये नेहमीच्या पेक्षा अधिक मतदान झालेलं आहे. पहिल्या फेरीमध्ये चौसष्ट पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान झालं आणि दुसऱ्या फेरीमध्ये त्यापेक्षा जास्त म्हणजे अडुसष्ट पूर्णांक पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे. तज्ज्ञांच्या मते मतदारांची चा हा प्रतिसाद जो आहे तो अभूतपूर्व आहे.
लक्षात घ्या, या महिला मतदार आणि युवा मतदार हेच या निवडणुकीचा निकाल निश्चित करणार आहे. आता प्रश्न असा आहे की महिला मतदार कुणाच्या बाजूला आहेत? याचं उत्तर स्पष्ट आहे. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे महिला मतदार या नितीश कुमारांच्या बाजूला आहेत, त्या जेडीयू यूच्या अगदी पक्क्या मतदार आहेत. आणि दोन हजार पाच नंतर नितीश कुमारांनी महिलांसाठी जी धोरणं राबवलेली आहेत त्याचा परिणाम त्यांना अनुभवायला मिळतोय. महिलांचा प्रतिसाद दोन हजार पाच नंतर त्यांच्याच पक्षाला जे डी यूला मिळतोय. दोन हजार सहा सातला नितीश कुमारांनी महिलांसाठी म्हणजे तरुण मुलींसाठी, शा शाळा कॉलेजात जाणाऱ्या मुलींसाठी एक नवं पाऊल उचललं. त्यांनी सरकारतर्फे शाळांमध्ये जाणाऱ्या आणि कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलींना सायकली मोफत वाटल्या. या मुली ज्या आहेत दोन हजार सहा सातला ज्या शाळेमध्ये जात होत्या, ज्यांना सायकली मिळा मिळाल्या आहेत, त्या आता एकोणीस वीस वर्षानंतर प्रौढ झालेल्या आहेत, मतदानाला सुद्धा पात्र झालेले आहेत. आणि हा सगळा नितीश कुमारांचा ठोक मतदार आहे, ही त्यांची वोट बँक आहे, लक्षात घ्या. महिलांना राखीव जागा सुद्धा दिलेल्या आहेत नितीश कुमारांनी. आणि भरीसभर म्हणून दरवेळेला कुठचंही धोरण ठरवताना नितीश कुमार यांनी महिलांना प्राधान्य दिलेलं आहे. दारूबंदीमुळे सुद्धा महिला नितीश कुमारांच्या बाजूच्या झालेल्या आहेत. त्यांनी अगदी अधोरेखित करून सांगितलेलं आहे महिलांनी की दारूबंदीचं धोरण आम्हाला हवंय, आमचे नवरे दारू पिऊन येतात, सगळी कमाई उधळतात, आम्हाला मारहाण करतात. ही गोष्ट दारूबंदीनंतर कमी झालेली आहे. त्यामुळेही महिलांचा पा पाठिंबा हा नितीश कुमारांना आहे. आणि भरीसभर म्हणून यावेळेला निवडणुकीच्या ऐन तोंडावर बिहारमधल्या प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये सरकारने दहा हजार रुपये टाकलेले आहेत. लक्षात घ्या, साधारणपणे दीड कोटी महिलांना दहा हजार रुपये मिळालेले आहेत, दीड कोटी महिलांना. आणि निवडणूक आयोगानेही काही आक्षेप घेतलेला नाही, कारण निवडणूक जाहीर व्हायच्या आधी काही दिवस त्याचा पहिला हप्ता देण्यात आला, नंतर दुसरा हप्ता देण्यात येईल. तीन तीन वेळा अशा प्रकारे दहा हजार रुपये निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा टाकण्यात आले. ही एक प्रकारची रेवडी आहे, ही एक प्रकारची लाच आहे, असा आरोप विरोधकांनी केला. पण एक लक्षात घेतलं पाहिजे, विरोधकांनी म्हणजे महागठबंधन गठबंधनने तेजस्वी यादव आणि राहुल गांधी यांनी सुद्धा महिलांना, मतदारांना निवडणूक जिंकली तर अशा प्रकारे रेवड्या देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे दोन्ही फ्रंटमध्ये, दोन्ही आघाड्यांमध्ये रेवड्या देण्यामध्ये स्पर्धा आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अर्थात जे सरकारमध्ये आहे ते रेवड्या आधी देतात, तशाच प्रत्येकी दहा हजार रुपये महिलांना दिलेले आहेत आणि त्याचा मोठा फायदा नितीश कुमारांना या निवडणुकीत होईल असं दिसतं आहे. मोठा फायदा, महिला मतदार शंभर टक्के नितीश कुमारांच्या बाजूचा आहे असं बिहारला भेट देणारे अनेक पत्रकार आज सांगतायत. दुसरा मुद्दा असा आहे, तरुण मतदार कुठे आहे? कारण बिहारमध्ये तरुण मतदारांची संख्या सुद्धा मोठी आहे. हा तरुण मतदार सर्वच्या सर्व एन डी एकडे नाही. जो पहिल्यांदा मतदान करणारा तरुण मतदार आहे, अठरा वर्षाचा जो मतदार आहे, अठरा ते पंचवीस हा या वयोगटातला जो मतदार आहे तो तेजस्वी यादव यांच्या बरोबर आहे. कारण तेजस्वी यादव सरकारमध्ये असताना त्यांनी पाच लाख नोकऱ्यांचं आश्वासन दिलं होतं, काही नोकऱ्या दिल्याही. त्यामुळे या तरुणांना तेजस्वी यादव आपलं आश्वासन पूर्ण करतील जर जिंकले तर, ही आशा आहे. त्यामुळे अठरा ते पंचवीस या वयोगटातला जो तरुण आहे तो तेजस्वी यादव यांच्या बरोबर आहे. अधिक मोठ्या वयाचा जो तरुण आहे, उदाहरणार्थ पंचवीसच्या वरचा पस्तीस चाळीसीपर्यंत तुम्ही धरा, त्यातला मोठा भाग हा एन डी एकडे झुकतो. पण पहिल्यांदा मतदान करणारा तरुण हा महागठबंधनकडे आहे, याविषयी शंका घ्यायचं कारण नाही. मित्रो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की जरी सगळे एक्झिट पोल एन डी एला बढत दाखवत असले, एन डी एला आघाडी देत असले, तर या निवडणुकीत झालंय काय? एन डी एमध्ये सुसंवाद होता का? तर त्याचं उत्तर असं आहे की एन डी एमध्ये सुसंवाद अजिबात नव्हता. या निवडणुकीत पहिल्यांदाच, गेल्या निवडणुकीत दोन हजार वीसच्या एन डी एने नितीश कुमार यांना मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलं होतं. त्यावेळेला भाजपचे नेते सुशील मोदी होते. सुशील मोदी आता नाहीत, त्यांचं देहावसान झालेलं आहे आणि स्थानिक भाजपचे नेतृत्व सम्राट चौधरी वगैरे नेत्यांकडे आहे, पण या नेत्यांचा एवढा काही प्रभाव नाही. पण यावेळेला नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांनी नितीश कुमार यांचं नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीर करण्याचं टाळलेलं आहे, हे लक्षात घ्या. नितीश कुमार यांचा मोदी आणि शहांबरोबर किती संवाद आहे हाही मुद्दा अनेकांनी उपस्थित केलेला आहे. याचं कारण या अख्ख्या प्रचारामध्ये मोदींनी अनेक सभा घेतल्या नेहमीच्या पद्धतीने, अमित शहांनी अनेक सभा घेतल्या, पण भा-, भाजपचं प्रभाव क्षेत्र काही वाढलेलं नाहीये. महिला मतदारांमुळे भाजपपेक्षा यावेळेला जे डी यूला जास्त जागा मिळतील असं म्हटलं जातंय. लक्षात घ्या, समस्तीपूरला मोदींबरोबर एक सभा नितीश कुमारांनी घेतली, त्यानंतर त्यांनी मोदींबरोबर एकही सभा घेतली नाही. अमित शहांबरोबर सुद्धा एकही सभा, म्हणजे मोदींबरोबर एक तरी सभा घेतली, अमित शहांबरोबर नितीश कुमारांनी एकही सभा घेतली नाही. त्यामुळे जेव्हा निकाल येतील तेव्हा जर भाजपने नितीश कुमार यांना असं सांगितलं की आम्ही काय तुम्हाला मुख्यमंत्री करणार नाही, तर नितीश कुमार पुन्हा पलटी मारतील आणि ते समजा जिंकले आणि एन डी एचं सरकार येणार असेल तर ते पलटी मारतील आणि तेजस्वी यादव <laughs> यांना जाऊन मिळतील, अशी भीती भाजपच्या मनात आहे. त्यामुळे असा प्रश्न विचारला जातोय की नितीश कुमारांचा एकनाथ शिंदे होईल काय? महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक भाजपने लढवली, पण निवडून आल्यावर भाजपचे आमदार अधिक आहे ते पाहून एकनाथ शिंदे यांना अडगळीत टाकण्यात आलं. तसा प्रकार नितीश कुमारांच्या बाबतीत होईल का? तर तज्ज्ञ असं म्हणतायत, राजकीय विश्लेषक असं म्हणतायत की असं नितीश कुमार होऊ देणार नाहीत, कारण आपले जे काय पन्नास साठ आमदार असतील त्यांना घेऊन ते तेजस्वी यादव यांना जाऊन मिळाले तर भाजप एकटा पडू शकतो. त्यामुळे भाजप हा धोका पत्करेल अशी आत्ता तरी शक्यता नाही. लक्षात घ्या, एन डी एला जी आघाडी मिळाली आहे ती कशामुळे मिळाली आहे याचं कारण बिहारमध्ये आजही जातींचं राजकारण चालतं. किती म्हटलं हिंदुत्वाचं राजकारण, आजपर्यंत बिहारमध्ये कधीही भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री झालेला नाही. बिहारमध्ये जातींचं राजकारण चालतं. लालू यादव त्यामध्ये माहीर होते आणि आता नितीश कुमारही माहीर आहेत. अतिमागास जाती ज्या आहेत त्यामध्ये नितीश कुमारांनी आपले समर्थक, आपले मतदार मोठ्या प्रमाणावर निर्माण केले. एका बाजूला भारतीय जनता पक्षाचा उच्चवर्णीय मतदार आहे, ओबीसी काही मतदार आहे, नितीश कुमारांचा अतिमागास मतदार आहे आणि चिराग पासवान, जितनराम मांझी आणि कुशवाहा यांचा दलित मतदार आहे. उच्चवर्णीय, ओबीसी, अतिमागास जाती आणि दलित मतदार असं एक जातीय कॉम्बिनेशन भाजपने तयार केलेलं आहे, जे तेजस्वी यादव आणि राहुल गांधी आणि डाव्यांच्या जातीय कॉम्बिनेशनपेक्षा अधिक प्रभावी आहे असं म्हटलं पाहिजे. इथेच एन डी ए वाले महागठबंधनला मार देतात, जो गेल्या वेळेला दिला होता आणि गेल्या वेळेला सुद्धा महागठबंधनला बारा हजार मतं कमी पडली. याचं कारण ए I am I am एमने त्यांची अनेक मतं खाल्ली. यावेळेला एम आय एमला एवढा प्रतिसाद मिळत नाहीये, पण जातीय कॉम्बिनेशनमध्ये तेजस्वी यादव यांच्या पाठीशी कोण आहेत? एक तर यादव आहेत आणि मुसलमान आहेत.
काँग्रेसचा पारंपरिक मतदार आहे, ज्यामध्ये थोड्या प्रमाणात उच्चवर्णीय पण आहेत, पण तेजस्वी यादव यांचा वाय आणि एम म्हणजे यादव आणि मुस्लिम मतदार आणि काँग्रेसचे मतदार मिळून एवढं प्रभावी कॉम्बिनेशन होत नाही जेवढं एन डी एचं होतं. सगळ्यात मोठी उणीव तेजस्वी यादव म्हणजे महागठबंधनच्या गा गठबंधनच्या कॉम्बिनेशनमध्ये ही आहे की इथे दलित मतदार अनुपस्थित आहेत. त्यांनी मुकेश सहानी यांना बरोबर घेतलेलं आहे, पिछड्यांचे नेते आहेत ते, पण तरीसुद्धा जेवढ्या मोठ्या प्रमाणावर बिहारमध्ये दलित मतदार आहेत तेवढ्या मोठ्या प्रमाणावर त्यांचं प्रतिनिधित्व महागठबंधनमध्ये होत नाही. त्यामुळे एन डी एचं पारडं जड ठरतं हे लक्षात घ्या. मित्र हो, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की गेल्या निवडणुकीमध्ये चिराग पासवान यांनी गडबड केली होती. गडबड अशी केली होती की त्यांनी जे डी यूचे अनेक उमेदवार पाडले होते. यावेळेला चिराग पासवान हे एन डी एत आहेत, त्यामुळे जे डी यूचे उमेदवार पाडणं त्यांना शक्य होणार नाही. चिराग पासवान यांच्यावर नितीश कुमार यांचा विशेष राग आहे, कारण गेल्या वेळेला त्यांनी नुकसान केलं होतं. यावेळेला नुकसान केलं नसलं तरी नितीश कुमार आणि त्यांच्या पक्षाने विशेष खबरदारी घेतलेली आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. हे सर्वसाधारण निवडणुकीचं चित्र असलं, ही सर्वसाधारण गणित असली तरी सुद्धा या निवडणुकीत जशी रेवड्या दिलेल्या आहेत, म्हणजे दहा दहा हजार रुपये दिलेले आहेत, आणि केवळ दहा दहा हजार रुपये दिले असं नाही, तर महिलांबरोबरच नितीश कुमार यांनी विकासदूत म्हणजे तरुणांना सुद्धा शिक्षादूत आणि विकासदूत ह्या ज्या त्यांच्या योजना आहे त्यामध्ये तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा पैसे मिळतील हे बघितलेलं आहे. आशा वर्कर जे आहेत त्यांना सुद्धा जणू आपल्या पक्षाच्या कार्यकर्ता आहेत अशी त्यांनी मदत केली आहे आणि आता निवडणुकीमध्ये ते त्यांना वापरतायत हे लक्षात घ्यायला पाहिजे. मित्रो, रेवड्यांबद्दल आपण बोललो, पण राहुल गांधी सातत्याने जो मुद्दा मांडतायत वोट चोरीचा, जो आता जवळजवळ सिद्ध झालाय असं मला वाटतं त्यांच्या हरियाणाच्या प्रेझेंटेशन नंतर. एक तर मतदार यादीमध्ये दोष असणं, हे दोष बिहारच्या एस आय आर नंतर सुद्धा राहिलेले आहेत हे लक्षात घ्या. योगेंद्र यादव पुन्हा पुन्हा सांगतायत की हरियाणा आणि महाराष्ट्राची निवडणूक भारतीय जनता पक्षाने निवडणूक आयोगाच्या संगनमताने चोरली, विरोधकांना खबरबात नसताना. बिहारची निवडणूक तर एस आय आर पासूनच चोरायला तयार झाली.
उदाहरणार्थ बिहारमध्ये आजही मतदार यादीमध्ये लाखो डुप्लिकेट मतदार आहेत. हे डुप्लिकेट मतदार वगळण्याचं काम निवडणूक आयोगाने का केलं नाही हा प्रश्न विरोधक विचारतायत. निवडणूक आयोगाने अशासाठी केलं नाही की हे डुप्लिकेट मतदार यापैकी बहुसंख्य एन डी एच्या पारड्यामध्ये मतं टाकतील असा विरोधकांचा आरोप आहे आणि त्यामुळे एन डी एला विजय मिळेल असं असं अशी पार्श्वभूमी निवडणूक आयोग तयार करतोय, म्हणून त्यांनी डुप्लिकेट मतदार वगळले नाही. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या किंवा उत्तर प्रदेशातल्या अनेक कार्यकर्त्यांनी जे दिल्लीमध्ये आणि उत्तर प्रदेशामध्ये मतदार आहेत त्यांनी बिहारमध्ये जाऊन वोटिंग केलेलं आहे. हा भंडाफोड, हा पर्दाफाश आल्ट न्यूजच्या मोहम्मद जुबेर यांनी केलेला आहे. अनेक मतदारांचे फोटो छापून त्यांनी हे सिद्ध केलेलं आहे की हे दिल्लीत मतदार होते आणि बिहारमध्ये सुद्धा मतदान केलं, हे उत्तर प्रदेशात मतदान होते यांनी बिहारमध्ये सुद्धा मतदान केलं आणि यामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची संख्या अधिक आहे. भाज भाजपचे काही माजी खासदार सुद्धा दिल्लीत मतदार आहेत आणि बिहारमध्ये सुद्धा त्यांनी मतदार केलाय, हे या मोहम्मद जुबेर यांच्या आल्ट न्यूजने दाखवून दिलेलं आहे. तेव्हा एका बाजूला वोटर्स लिस्टवरचे डुप्लिकेट मतदार आणि अशा प्रकारे डुप्ल डुप्लिकेट मत मतदान करणारे लोक, याचा फायदा एन डी एला जर झाला तर व्होट चोरी एन डी एच्या पथ्यावर पडली असं म्हणायला पाहिजे. दुसरी गोष्ट निवडणूक आयोगाबद्दल. निवडणूक आयोग हा रेवड्यांना आक्षेप का घेत नाही असा प्रश्न नेहमी विचारला जातो. गोदी मीडियातले काही लोक सुद्धा तो, तो विचारतात. इथे दहा दहा हजार रुपये तीन वेळा दिले तरी सुद्धा निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला नाही. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेला सुद्धा निवडणूक आयोगाने आक्षेप घेतला नव्हता. पण तामिळनाडूत जेव्हा निवडणुका जाहीर झाल्या त्यानंतर ताबडतोब निवडणूक आयोगाने कल्याणकारी योजनांना आक्षेप घेतला होता, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, निवडणूक आयोगाच्या पक्षपातीपणाचा पुरावा बघा. इथे निवडणूक आयोगाने जे अधिकारी पाठवले त्यातले बहुसंख्य अधिकारी हे गुजरातचे होते, त्याला आक्षेप घेण्यात आला. पोलीस तुकड्या ज्या पाठवल्या त्या सुद्धा भाजप शासित राज्यातून पाठवल्या, उदाहरणार्थ उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेशातून पाठवल्या. आमच्या बाजूला झारखंड आहे, तिथून पोलीस तुकड्या का नाही आला असा प्रश्न तेजस्वी यादवने विचारला. पश्चिम बंगालमधून का नाही आला किंवा तामिळनाडूतून का मागवलं नाहीत असा प्रश्न तेजस्वी यादवने विचारला आणि त्यांनी एक संशय जो आहे या निवडणुकीतला अधोरेखित केलेला आहे. पोलीस सुद्धा तुम्ही भाजपच्या राज्यातून मागवता याचा अर्थ काय होतो याला निवडणूक आयोगाने आजपर्यंत उत्तर दिलेलं नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरं म्हणजे सरकारने म्हणजे मोदी सरकारने, रेल्वे खात्याने या निवडणुकीच्या मतदानाच्या आधी हरियाणातून आणि इतर ठिकाणून खास रेल्वे गाड्या सोडल्या, जेणेकरून बिहारचे जे लोक आहेत तिथे हरियाणात रोजंदारीवर असलेले हे आपल्या गावी परत जाऊन मतदान करू शकतील. अशा रेल्वे गाड्या सरकारने सोडायचं कारण काय, हा प्रश्न कपिल सिब्बल यांनी विचारला. कपिल सिब्बल यांनी पुरावा देऊन, पत्रकार परिषद घेऊन हे सिद्ध केलेलं आहे की छटपूजेसाठी या गाड्या सोडलेल्या नाहीत, तर केवळ मतदान करता यावं या बिहारी लोकांना म्हणून या सोडल्या गेलेल्या आहेत. ही एक प्रकारची लाचच आहे मतदारांना दिलेली, असा आरोप त्यांनी केलेला आहे, ज्याला निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं नाही. सरकारचं उत्तर असं आहे की आम्ही त्या सणासाठी सोडलेले आहेत. कोणता सण? छटपूजा ही ऑक्टोबर एंडला झाली, आता नोव्हेंबरमध्ये तुम्ही गाड्या सोडल्यात, त्या कोणत्या सणासाठी सोडल्या याचं उत्तर मोदी सरकारने दिलेलं नाहीये. तेव्हा बिहारमधली जी ही निवडणूक आहे ती पूर्णपणे पक्षपाती वातावरणात होते. पहिल्या मतदानाच्या फेरीनंतर चार ते पाच दिवस मतदानाची टक्केवारी ही निवडणूक आयोगाने जाहीर केली नव्हती. स्त्रियांचं मतदान किती, पुरुषांचं मतदान किती हे जाहीर करायला पाचवा दिवस उजाडावा लागला. त्यामुळे या वोट चोरीच्या प्रकरणाकडे, निवडणूक आयोगाच्या पक्षपातीपणाकडे अत्यंत संशयाने बघितलं जातं, हे मी तुम्हाला सांगतो. बिहारमध्ये उद्या एन डी एचा विजय झाला तर तो रेवड्यांचा विजय असेल किंवा वोट चोरीचा विजय असेल हे लक्षात घ्या. रेवडी आणि वोट चोरी यांची या विजयामध्ये भूमिका काय असं विश्लेषण मला उद्या करावं लागेल. अर्थात रिझल्ट आल्यावर मी ते करीनच, पण समजा तेजस्वी यादव आणि राहुल गांधींच्या महागठबंधनचा विजय झाला तर मला खरोखरच आश्चर्य वाटेल, कारण एवढ्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करून जर महागठबंधन जिंकलं तर तो एका अर्थाने एक चमत्कार ठरेल. दोन हजार वीसला सुद्धा महागठबंधन केवळ बारा हजार मतांनी हरलेलं होतं. यावेळेला तर परिस्थिती प्रतिकूल आहे, निवडणूक आयोग सुद्धा विरोधात आहे, पक्षपाती आहे, आणि तरी सुद्धा तेजस्वी यादवांना विजय मिळाला तर तो एक मोठा विक्रम म्हणावा लागेल. बघूया उद्या काय होतंय. उद्या बिहारच्या निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर मी नेहमीप्रमाणे तुमच्या समोर येईन आणि त्याचं विश्लेषण करीन. तोपर्यंत धीर धरा. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सत्य बोलण्यासाठी प्रसिद्ध आहे. हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा.
तुमचं मत मात्र जरूर कळवा. आज कळवा, उद्या कळवा, बिहारचा निवडणूक निकाल काहीही लागो, तुमचं विश्लेषण महत्त्वाचं आहे, ते कमेंट्समध्ये लिहा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.